शासनाने सर्वात प्रथम अगोदर manikraokokate यांचा राजीनामा घेतला पाहिजे व त्यासाठी शेतकऱ्यांची बाजू मांडणारा, उदाहरणार्थ आपलं बच्चूभाऊ कडू असतील, म्हणजे अनेक ह्या
तर काय बोलायचं तुम्हाला?
नाही, राज्यातल्या जनतेला स्पष्ट दिसतंय मोबाईलमध्ये काय करतायत ते त्याच्यामुळं इथं प्रश्नच येत नाही ते खेळतात का नाही म्हणून.
मला हे विचारायचं आहे की जे कृषी मंत्री आहेत manikraokokate साहेब यांचा विधान भवनामध्ये एक रमीचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्यांचं म्हणणं आहे की ती रमी नव्हती, एक सॉलिटॉर गेम होती जे माणसं खेळू शकतात, स्पेसिफिक गेम आहे, कुठलं जुगार वगैरे नाही. ठीक आहे, ती जुगार नाही आहे, पण विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी जर एक कृषी मंत्री गेम खेळत असेल तर त्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे?
खरं तर हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं दुर्दैव आहे. manikraokokate कृषीमंत्री या महाराष्ट्राला लाभला आणि सर्वात प्रथम मी सर्व शेतकरी वर्गाच्या वतीनं त्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण की आताच काही दिवसांपूर्वी शासनाने घोषणा केली होती निवडणुकीपूर्वी की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. हा मुद्दा मागं ठेवून जर ते असा जुगार खेळणार असतील तर त्यांनी त्वरित या पदाचा राजीनामा देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
तर आता 3 दिवसाचं जे अधिवेशन झालं, ह्या अधिवेशनामध्ये तुम्ही तर पाहिलं असेल टीव्हीवरती बातमीवरती शेतकऱ्यांच्या संदर्भात असा काही एखादा मुद्दा घेतला आहे, कर्जमाफी संदर्भात असा काही घटना घडलेली तुम्ही ऐकली आहे का?
नाही नाही, एक पण मुद्दा नाही घेतला त्यांनी.
तर मग आता तुम्ही शेतकरी आहेत या मतदारसंघामध्ये, इथं बच्चू कडू जे महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी याच्यासाठी फिरू राहिलेत, तर हे जे manikraokokate मंत्री आहेत यांच्या संदर्भात तुम्हाला अजून काय वाटतं की काय शासनाने डिसिजन घ्यायला पाहिजे त्यांच्या संदर्भामध्ये म्हणून?
शासनाने सर्वात प्रथम अगोदर manikraokokate यांचा राजीनामा घेतला पाहिजे व त्यासाठी शेतकऱ्यांची बाजू मांडणारा, उदाहरणार्थ आपलं बच्चूभाऊ कडू असतील, म्हणजे अनेक यापूर्वी भरपूर असे कृषीमंत्री होऊन गेले, त्याप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी असा शेतकऱ्यांचा प्रश्न जाणणारा कृषीमंत्री नेमावा, एवढीच आमच्या शेतकरी वर्गाच्या वतीने मागणी.
तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती विधान भवनात पाहिजे अशी काही चर्चा झाली नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपल्यासोबत वयोवृद्ध शेतकरी आहेत, तर काय तुम्ही सांगताल, हे महाराष्ट्र सरकार स्थापन झालंय पण शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत आणि manikraokokate या मंत्र्यांबद्दल तुमचं काय मत आहे?
मुळात कोकाटे साहेबांचा मी निषेध करतो आणि महाराष्ट्राला कृषीमंत्री असा पाहिजे किंवा ज्याला शेतकऱ्याची जाणीव आहे अशामधून कोणताही चांगला कृषीमंत्री शासनाने द्यावा हीच मी शासनाला कळकळीची विनंती करतो.
अच्छा, तर काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली कोकाटे साहेबांनी आणि ते प्रेस कॉन्फरन्स घेताना ते काय म्हणले की मी एक गेम खेळत नव्हतो विधान भवनामध्ये, एक सॉलिटर एक गेम आहे, ती रमीची जुगारू गेम वगैरे नाही आहे. तर विधान भवनामध्ये काही प्रश्न न मांडता मुळात विधान भवनामध्ये असला प्रकार व्हायलाच नाही पाहिजे, तरी देखील त्यांच्याकडून ही घटना घडली आहे, तर काय बोलायचं तुम्हाला?
नाही, राज्यातल्या जनतेला स्पष्ट दिसतंय मोबाईलमध्ये काय करतायत ते त्याच्यामुळं इथं प्रश्नच येत नाही ते खेळतात का नाही म्हणून. त्यांची बोटं कुठं पडत होते हे सगळ्यांना माहिती होतं. आणि मला वाटतं तो 24 सेकंद ते चाललेलं होतं, तेवढ्या पिरियडमध्ये काय चाललं हे म्हणजे सगळे हे राज्यातल्या जनतेला कळतंय, ते सर्वसामान्य जनतेला कळतं.
हो, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचा मी निषेध करतो आणि फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करतो की राज्याला चांगला असा शेतकऱ्याची जाणीव असणारा, शेतकऱ्यांची कामं करणारा कृषीमंत्री द्यावा, हीच मी विनंती करतो.
ओके. तर मला असं म्हणायचं आहे, आता तुम्ही तरुण कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत, तुम्ही शेती वगैरे करत असताना, तर काय ह्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये काय चाललंय नेमकं? शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर प्रलंबित आहेत, तरुणांना रोजगार, नोकऱ्या याच्या संदर्भात काय बोलणार आहेत तुम्ही?
जो विषय विधानसभेत घ्यायची जागा आहे, जे शेतकऱ्यांसाठी जे अडचणीत त्या तिथं मांडायच्या, त्या जागेवर जर माणिकराव कोकाटेंसारखे मंत्री जर जुगार खेळत असतील, समजा ती म्हणते जुगार नाही, पण मी ते याड आलती म्हणले ना, बरं याड किती मिनटं चलती, बरं तुमची बोटं कुठं आहेत, तुम्ही ते एकाला एक जोडताय.
हो हो हो, बरोबर आहे.
हां, आता सगळ्या तरुणांना माहिती, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाकडे ती येड येतीच आहे, जंगली रमी प्यावना महाराज, हे प्रत्येकानेच पाहिलेलं आहे आणि किती वेळ लागतं ही बी सगळ्याला माहिती.
बरोबर. हो,
त्यांनी आता मग सारवासारव केले की बाबा मी खेळत नव्हतो, पण तुम्ही मग मोबाईलमध्ये तिथं काय करताय? बरं तुमचं कामकाज संपलं आहे, तर ते बाकीच्यांचं कामकाज काय त्याच्यावर बी हे कृषी मंत्र्यांनी हे करणं चुकीचं आहे. परत महाडीबीटीवर ज्या पहिल्या योजना चालू आहेत त्या तुम्ही चालू करता, त्या कशाला राबवता येतील हे बघा.
बरोबर.
ड्रिपचा विषय, ड्रिपचं अनुदान लोक शेतकऱ्यांना पडलं नाही अजून, किती दिवसापासून तुम्ही ड्रिपची लकी ड्रॉ निघली नाही अजून.
हो,
हां, त्याच्यावरती तुम्ही कामकाज करा आणि तुम्ही जर ती जंगली रमीन ती जर खेळत बसलात तर मग बाकीच्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
बरोबर आहे. तर या मतदारसंघाचे आमदार आहेत तुमचे रोहित पवार, यांनी एक 2-3 दिवसापूर्वी हा व्हिडिओ व्हायरल केला. म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की कृषी मंत्री ह्या पदासाठी किती दावेदार आहेत, किती त्यांचं शेतकऱ्याच्या संदर्भात कामं झालीत. अजून काय सांगू शकता तुम्ही? शेतकऱ्यांना कुठल्या अडीअडचणी येतात आणि सरकारने काय शेतकऱ्यांच्या समस्या सोडल्या पाहिजे? कर्जमाफीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे कर्जमाफी झाली पाहिजे, कारण ते पहिलेच त्यांचं जे आश्वासन आहे ते तर पूर्ण केलं पाहिजे ना त्यांनी सुरुवातीला, की आम्ही सत्तेमध्ये आल्याच नंतर आम्ही कर्जमाफी करू, ते त्यांनी कर्जमाफी एक केली पाहिजे.
बरोबर.
आणि ज्या योजना बंद पडल्यात, महाडीबीटीची योजना सध्या एकदम स्लो गतीने चालू आहे, ती जी पहिली होती ज्यावेळेस दादा भुसे साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस चांगली योजना चालू होती, त्याच्यानंतर जी अशी बंद पडत चालली ती अजून एकदम स्लो चालली, ती तुम्ही फास्ट करा.
ओके ओके ओके.
जी शेतकऱ्यांना ज्या कृषी विभागामार्फत ज्या योजना लागत्यात, ज्या महाडीबीटीमध्ये जे तुम्ही ॲड केलेले ते बी काढा ना.
हो, बरोबर आहे.
आणि जे सोलरची सिस्टीम एक चालू आहे सगळ्या शेतकऱ्यांसाठी, ती एक चांगली प्रगतीने करा.
आता सुधीर मुनगंटीवार जे आहेत महाराष्ट्राचे मंत्री, त्यांनी विधान भवनात हा प्रश्न उपस्थित केला होता की सोलर सिस्टीम ही शासकीय इमारतींवर हवी, जी योजना आपण शेतकऱ्यांना देतोय, तर त्या योजनेचा आता काही योजना चालू आहे का तशी शेतकऱ्यांना सबसिडी वगैरे मिळते असं काय?
सबसिडी योजना चालू आहे, फक्त स्लो गतीने बरीच,
ओके. म्हणजे लवकर लकी ड्रॉ निघत नाहीत, लवकर वितरित होत नाहीत.
लवकर वितरित होत नाही.
तर तुम्हाला काय सरकारला आणि जे कृषी मंत्री आहेत manikraokokate यांच्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे त्यांना, की तुम्हाला एक प्रश्न विचारायचा असता तर तुम्ही शेतीविषयी किंवा काल झालेल्या घटनेविषयी काय प्रश्न विचारू शकतात?
सोलरविषयी जे पेमेंट शेतकरी करतात त्यांना तात्काळ कनेक्शन दिलं पाहिजे, सोलर सिस्टीम दिली पाहिजे, शेतकऱ्याचा वेळ वाया गेला ना पाहिजे. आणि ज्या शासनाच्या योजना पूर्वीच्या सरकारच्या काळात चालू होत्या त्या सर्व योजना ह्या शासनाने चालू करून ठेवाव्यात, चालू करून द्यायला हव्यात. आणि शेतकऱ्याचा जर काना मोडला तर सरकार पडेल.
ओके, बरोबर
आणि परिस्थिती अशी की आज शेतकऱ्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे. फडणवीस साहेबांनी सांगितलं जेव्हा कर्जमाफी करू, ती कर्जमाफी शेतकऱ्यांची केली पाहिजे. शेतकऱ्याची दयनीय अवस्था या राज्यामध्ये झालेली आहे, अशी कधीही अवस्था पाहायला इथून पाठीमागं पाहायला मिळली नाही. मग सरकारने आज शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, एवढीच मी विनंती करू शकतो.
बरोबर. तर बच्चू कडू गेले एक महिना झाले आंदोलन करतायत, उपोषण करतायत. आता ते गावागावी तालुक्याच्या ठिकाणी चालत जातेत आणि त्यांचं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांची जे सरकार म्हणलं होतं सर्व कर्जमाफी झाली पाहिजे, तर सरकार त्याच्याबाबत एवढं संवेदनशील दिसत नाही आहे. मंत्री विधान भवनामध्ये गेम खेळत आहेत, पण बच्चू कडूंकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही. ह्याच्या संदर्भात काय बोलायचं तुम्हाला?
नाही, बच्चू कडू साहेबांचं जे आंदोलन चालू होतं हे शेतकऱ्यांच्या हितासाठीच होतं.
हो
वास्तविक पाहता याच्याकडे सरकारने पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्याच्यामधून तोडगा काढायला पाहिजे होता आणि तात्काळ त्याची अंमलबजावणी करायला हवी होती. हीच एक म्हणजे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि मी शासनाला विनंती करू शकतो की शेतकऱ्याचा अंत पाहू नये शासनाने, कारण तो मेलेला साप आहे आज, त्याच्यावर प्रत्येक गोष्टीचं.
हो, बरोबर
आणि कोकाटे साहेब जे बोलले पाठीमागं असे बोलले होते, ओ शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकरी लग्न करतो, अमकं करतो. साहेब, शेतकऱ्यांनी मुलींचे लग्न करायचे नाहीत का?
बरोबर बरोबर.
शेतकऱ्याला मुलं बाळं होऊन द्यायचे नाहीत का? मग त्यांनी तो प्रपंच जगायचा कशावर, त्यांनी करायचं काय, असं बोलू नाही साहेब, एवढीच मी विनंती करतो.
अशा प्रकारे हे सर्व शेतकरी आहेत. आमदार रोहित पवार जे कर्जत जामखेडचे आमदार आहेत, सर्व शेतकऱ्यांकडून कृषी मंत्री manikraokokate यांचा तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करण्यात येत आहे. तर अशाच प्रकारे story.comला तुम्ही सर्वांनी तुमच्या मत व्यक्त केले त्याबद्दल धन्यवाद.